नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण लाडक्या बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे आपल्याला एकूण 3000 रुपयांचा लाभ हा आपल्या खात्यावरती जमा झालेला आहे. परंतु मित्रांनो, आता सर्वच बहिणींना म्हणजे सर्व महिलांना उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता आपल्या महिलांच्या खात्यावरती केव्हा जमा होणार. तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता नक्की केव्हा जमा होणार. मित्रांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता नक्की केव्हा जमा होणार. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना जी आहे तर या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याबद्दल सर्व महिलांना उत्सुकता लागलेली आहे. आता ही प्रतीक्षा संपली आहे, कारण सरकारने जाहीर केलेलं आहे की 14 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर 2024 या दिवसांच्या कालावधीत तिसरा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. विशेष म्हणजे यावेळी 4500 रुपयांचा हप्ता दिला जाणार आहे, जो 3 महिन्यांच्या रकमेच्या बरोबर आहे. मित्रांनो, आता हा 4500 रुपयांचा हप्ता कसा मिळणार आहे? तर या तिसऱ्या हप्त्याच्या वितरणासाठी एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. 14 सप्टेंबर 2024 रोजी सोलापूर येथे हा लाभार्थी वितरण सोहळा होणार आहे. या कार्यक्रमात तिसऱ्या टप्प्याचे औपचारिक वितरण होईल आणि या योजनेचा यशाचा आढावा घेतला जाईल. मित्रांनो, आता या योजनेच्या सुरुवातीला लाभार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा होती. महिला स्वतः किंवा सेतू केंद्रामध्ये जाऊन अर्जही करू शकत होत्या. मात्र सातारा जिल्ह्यात झालेल्या गैरव्यवहारानंतर आणि काही भागात अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यामुळे सरकारने अर्ज प्रक्रियेमध्ये आता मोठा बदल केलेला आहे. आता नवीन नियमानुसार आता फक्त अंगणवाडी केंद्रांना या योजनेसाठी अर्ज स्वीकारण्याची आणि मंजुरी करण्याची परवानगी देण्यात आली. या संदर्भात सरकारने एक विशेष शासन निर्णय जारी केला आहे. यामुळे योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शकपणे होईल अशी अपेक्षा आहे. ज्या महिलांनी अद्याप या योजनेसाठी अर्ज केलेला नाही त्यांनी आता नजीकच्या अंगणवाडी केंद्रात जाऊन ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरून द्यायचे आहे. अंगणवाडी कर्मचारी या अर्जांची ऑनलाईन नोंदणी करतील आणि त्यांच्या मंजुरीची प्रक्रियाही पूर्ण करतील. यामुळे लाभार्थ्यांना योजनेचा लाभ हा सुलभतेने मिळू शकेल. मित्रांनो, आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अशी घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलं की भविष्यात या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या मासिक रकमेत वाढ करून ती 3000 रुपये करण्याचा आमचा विचार आहे. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आमच्या सरकारसोबत राहिल्यास आम्ही निश्चितच हा हप्ता वाढवू, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. दरम्यान विरोधी पक्षांनाही या योजनेला प्रतिसाद दिला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी एका मुलाखतीत सांगितले की त्यांचे सरकार हे सत्तेत आल्यास ते महालक्ष्मी योजना नावाची एक नवीन योजना सुरू करतील. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 3000 रुपये दिले जातील आणि दरवर्षी या योजनेत 1000 रुपयांची वाढही केली जाईल, असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. मित्रांनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल मानली जाते. आर्थिक मदतीमुळे आता महिलांना स्वावलंबी होण्यास मदत मिळते आणि त्यांचे जीवनमान सुधारेल अशी अपेक्षा आहे. शिवाय या योजनेमुळे महिलांना आर्थिक निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य मिळेल, जे सामान्य. तर मित्रांनो, एकंदरीत आपण जर विचार केला तर लाडक्या बहीण योजनेचा तिसरा हप्ता जो आहे तर तो 14 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्या शेतकरी महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच मैत्रिणींनो, आता ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचा हप्ता भेटलेला नाही तर अशा महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यांचे दरमहा 1500 रुपये असे एकूण 4500 रुपयांचा हप्ता हा दिला जाईल. आणि ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचा हप्ता घेतलेला आहे तर अशा महिलांना आता फक्त 1500 रुपयांचा हप्ता हा मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मैत्रिणींनो, आता लवकरच आपल्या तिसरा हप्ताही मिळणार आहे, म्हणजेच आपल्या सर्व महिलांची उत्सुकताही कमी होणार आहे. आपल्या 14 ते 17 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्या महिलांच्या खात्यामध्येही ही रक्कम जमा होईल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवश्यक वाटल्यास आपल्या इतरही महिलांना नक्कीच पोहोचवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हा सर्वांपर्यंत आम्ही पोहोचवत राहू. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.